प्रश्न आहेत. तुमच्यापैकी शाळांमध्ये, आश्रमशाळा असो किंवा शाळांमध्ये शिक्षण घेतलं असे किती जण आहेत, त्यांनी जरा हात वरती करा. अडचण काहीच नाही, बरेच जणांनी शाळेमध्ये शिक्षण घेतलंय. तुमच्यापैकी मराठी भाषा ही किती जणांना कळते अशांनी जरा हात वरती करा. दोन केले तरी काही अडचण नाही, म्हणजे असे दोन्ही हात वरती केले, मराठी भाषा चांगली कळते. तुमच्यापैकी किती जण असे आहेत की ज्यांचा एक पाल्य, एक मुलगा किंवा एक मुलगी ही आश्रमशाळेमध्ये शिकते, असे किती जण आहेत? दोन आपले पाल्य, मुलगा किंवा मुलगी आश्रमशाळांमध्ये शिकतायत असे किती जण आहेत? तीन शिकतायत असे किती जण आहेत? आहेत पाहिजे. चार शिकतायत असे किती जण आहेत? आणि त्यापेक्षाही जास्त असतील असे किती आहेत? आहेत. मी हा प्रश्न विचारायचं कारण असं होतं की दोन गोष्टी आहेत. माझ्या अगोदरच्या पण सर्व लोकांनी, माझ्या अगोदरच्या बऱ्याच जणांनी आश्रमशाळा आणि शाळा त्यावेळीची असणारी परिस्थिती आणि आताच्या परिस्थिती या दोन्ही सुद्धा व्यतीत करण्याचा नेहमीच प्रयत्न केला आहे. परंतु मला हे जाणून घ्यायचं आहे, सरकार म्हणून जाणून घ्यायचं आहे की आपल्या सर्व आश्रमशाळा किंवा या आश्रमशाळेमधले तुम्ही सर्वजण पालक आहात, तुमच्यापैकी जसं संगीता मॅडमनी सांगितलं, त्यांच्या आईला त्यांच्या वडिलांना असं वाटलं की माझा मुलगा, माझी मुलगी ही शिकून मोठी झाली पाहिजे, एखाद्या खेळामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळालं पाहिजे, असं किती जणांना वाटतं की माझ्या मुलाने शिकलं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, असं किती जणांना वाटतं? जरा हात वरती करा. सर्वांना वाटतंय. सर्वांसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. मी हे यासाठी सांगण्याचा प्रयत्न करतोय की मला सरकार म्हणून जाणून घ्यायचं आहे, एक सरकारचा भाग म्हणून जाणून घ्यायचं आहे की या सर्व व्यवस्था ज्या आहेत, या व्यवस्था कुठेतरी कमी तर पडत नाहीत ना, यामध्ये काय सुधार करायला हवा किंवा नक्की कशामध्ये कमतरता आहे हे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. मी खऱ्या अर्थाने सर्व कला शिक्षकांचं आणि सर्व स्पोर्ट्सचे असणाऱ्या सर्व क्रीडा शिक्षकांचं आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये खूप खूप अभिनंदन करतो की ते सर्वजण अतिशय अतिशय प्रामाणिकपणे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना खऱ्या अर्थाने विकसित करण्याचं काम हे ते शिक्षक करतायत. माझी पुन्हा एकदा विनंती आहे सर्व शिक्षकांना की तुम्ही सर्वजण ज्या ज्या आश्रमशाळांमध्ये, ज्या ज्या शाळांमध्ये या विद्यार्थ्यांसाठी शिकवण्याचं, प्रशिक्षण देण्याचं काम करताय, त्यामध्ये तुम्हाला एक स्पेशल एफर्ट्स टाकणं अत्यंत गरजेचं आहे. मी स्पेशल एफर्ट्स यासाठी सांगतोय की प्रत्येकाला अशी सवय आहे की मी एखादा शाळेचा कर्मचारी आहे, मी सकाळी 7 वाजता शाळेत जाईन, 12 वाजता 1 वाजता शाळा सुटली की मी घरी जाईन.
मी असा विचार करायला पाहिजे की मी ज्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करतोय त्या शाळेमधील असणारे हे सर्व विद्यार्थी यांचा ॲक्यू लेवल काय आहे, हे नक्की काय करू शकतात याचा एक एक गुणात्मक दृष्ट्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये मला काय वाटतं असा प्रत्येक विद्यार्थ्याचा एक रिपोर्ट कार्ड, या विद्यार्थ्याला विज्ञानामध्ये रुची आहे, या विद्यार्थ्याला भाषा विषयामध्ये रुची आहे, या विद्यार्थ्याला अभियांत्रिकी विषयामध्ये रुची आहे किंवा याला खेळामध्ये विशेष रुची आहे, याचा एक तक्ता जर तयार केला तर ज्या पद्धतीने आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी विचार करतात की प्रत्येक विद्यार्थी असेल, प्रत्येक युवक असेल, हाच देशाचं भविष्य घडवणार आहे. त्यामुळे त्याला त्याला राष्ट्रीयत्वाची जाण करून देणं, त्याला या सगळ्या भूमिका पटवून सांगणं की तुला देशासाठी काम करायचं आहे. शेतकरी म्हणून जरी तू काम करत असशील.